अहिल्यानगरमध्ये मंदिर चोऱ्यांचा पर्दाफाश, 15 गुन्हे उघड, 4,83,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. मंदिर चोरी टोळीचा पर्दाफाश, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या सराईत टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. मंदिरातील दानपेट्यांमधून चोरी करणाऱ्या या टोळीने तब्बल 15 मंदिरांमध्ये हात साफ केल्याचे उघड झाले आहे. पाथर्डी तालुक्यातील शनिमारुती मंदिरातून 3,50,000 रुपयांची रोकड चोरी झाल्यानंतर पोलिसांनी विशेष तपास मोहीम राबवली. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने ही मोठी कारवाई केली. या टोळीत राहुल भालेराव, रामेश्वर धनेश्वर, एकनाथ माळी आणि शत्रुघ्न मोरे अशी आरोपींची नावे समोर आली आहेत, तर 2 आरोपी अद्याप फरार आहेत. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपींकडून 4,83,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, ज्यामध्ये रोकड, सोनं चांदीचे दागिने, मोबाईल आणि 2 मोटरसायकलींचा समावेश आहे. हीच टोळी अहिल्यानगर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील मंदिरांमधील एकूण 50 चोरीच्या गुन्ह्यांसाठी जबाबदार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. मुख्य आरोपी राहुल भालेराव हा रेकॉर्डवरील सराईत चोरटा असून त्याच्यावर यापूर्वी 19 गुन्हे दाखल असल्याचेही समोर आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे जिल्ह्यातील मंदिरांमधील चोरीच्या घटनांना मोठा आळा बसण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.